अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, सव्वीस ऑगस्ट सोमवार. आज असणारा सोमवार हा श्रावण मासातील चौथा श्रावणी सोमवार आणि आज आलेली आहे श्रावणातील अष्टमी, ज्या अष्टमीला आपण कृष्ण जन्माष्टमी असं म्हणतो आणि हा दिवस आपण कृष्ण भगवानांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, उपाय सेवा करण्यासाठी आणि आपल्या मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कृष्ण जन्माष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी किंवा आजच्या या दिवसापासून तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आज कृष्णाष्टमीपासून तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली, कुठल्याच कामात तुम्हाला कधी अपयश येणार नाही. जोपर्यंत ही वस्तू तुमच्या जवळ आहे किंवा तुमच्यासोबत आहे, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील, भगवान श्री विष्णूंची कृपा नेहमी तुमच्याकडे प्राप्त राहील, पैशांचा ओघ तुमच्याकडे नेहमी वाढता राहील आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होत जाईल. बघा, हा उपाय फक्त वर्षातून एकदाच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करता येतो. कृष्ण जन्माष्टमी जी आहे ती आपण रात्री बारा वाजता साजरी करतो. म्हणजे उद्या तुम्ही जर कॅलेंडरमध्ये बघितलं असेल तर उद्याही गोपालकाला कृष्णाष्टमी दिलेली आहे. म्हणजे दरवर्षी जेव्हा कृष्ण जन्माष्टमीचा जो दिवस असतो त्याच्या आदल्या दिवशी आपण उपाय सेवा करतो आणि त्या दिवशीही आपण उपाय आणि सेवा करतो. आता उद्याही कृष्ण जन्माष्टमी आहे आणि आजही आहे, कारण रात्री बारा वाजता ती साजरी करतो, त्यामुळे आदल्या दिवशीही उपाय करायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशीही उपाय करायचे आहेत. त्यामुळे दोन दिवस आहेत आपल्याकडे. दोन दिवसात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, आजही करू शकतात आणि उद्या केला तरीही चालेल. दोन दिवसात तुम्ही कधीही ही वस्तू घरी आणा, ही वस्तू स्थापन करा आणि आपल्यासोबत ठेवून द्या. आता कुठली वस्तू आहे तर बघा, आपल्याला आजच्या दिवसापासनं म्हणजे कृष्ण जन्माष्टमीपासनं जी वस्तू सोबत जी वस्तू जवळ ठेवायची आहे ती वस्तू आहे वाळलेल्या तुळशीची काडी. तुळस ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी म्हणून ओळखली जाते. भगवान श्री विष्णूंना ज्या ज्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत त्यापैकी सर्वात उच्च स्थानावर असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. तुळशीचं महत्त्व जे आहे हे भगवान श्री विष्णूंच्या सेवांमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला एक वाळलेल्या तुळशीची काडी घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला कुठेही वाळलेली तुळस असेल किंवा तिच्या काड्या, बऱ्याच लोकांकडे ऑलरेडी खूप काड्या असतात कारण उपाय करण्यासाठी आपण त्या वापरतो, त्यातली एक काडी घ्या. तुमच्याकडे वाळलेल्या तुळशीची काडी नसेल, मार्केटमध्ये जा, जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे द्या, तिथे जा, आजूबाजूला जी दुकानं असतात पूजेची तिथे जा. तिथे जाऊन तुम्हाला एक तुळशीचा मणी आणायचा आहे. तुळशीचा मणी घेऊ शकतात किंवा तुळशीची वाळलेली काडी, दोघांपैकी काहीही चालेल.
फक्त हे तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला एका छोट्या ताम्हणामध्ये किंवा तुम्हाला एखाद्या पंचधातूच्या प्लेटमध्ये हा मणी किंवा ही वाळलेली तुळशीची काडी ठेवायची आहे. याच्यावरती पंचामृत घालायचं आहे. दूध, दही, मध, साखर सगळं मिक्स करून पंचामृताने तुम्हाला या तुळशीच्या मण्याला किंवा त्या तुळशीच्या काडीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे विष्णू सहस्रनामावली आहे ते म्हटलं तरीही चालेल. छानपैकी या मण्याला किंवा या तुळशीच्या काडीला अभिषेक घालून घेतला की त्यानंतर हा मणी जो आहे तो सुंदर असा पुसून, साफ अगदी पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये जिथे भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल, कृष्ण भगवानांची मूर्ती असेल तर किंवा पांडु श्रीरामांचा किंवा पांडुरंगाचा फोटो मूर्ती असेल तरीही चालेल, कारण ही सगळी रूपं जी आहेत ती भगवान श्री विष्णूंचीच रूपं आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्यासमोर एक छोटासा लाल रंगाचा कापड ठेवायचा आहे. छोटं लाल रंगाचं अगदी छोटासाच एक कापड तुम्हाला त्यांच्यासमोर ठेवायचा आहे आणि त्या कापडाच्या वरती तुम्हाला हे तुळशीचा मणी किंवा तुळशी किंवा तुळशीची काडी तुम्हाला ठेवायची आहे. आता हे ठेवून झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची, सुकी हळद. ही सुकी हळद घ्यायची आणि या तीन बोटांनी त्या मण्यावरती किंवा त्या काडीवरती हळद अर्पण करायची, कारण भगवान श्री विष्णूंना दुसरी प्रिय असणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे हळद. हळदीच्या उपायाने भगवान श्री विष्णू आपल्याकडे प्रसन्न होतात. हळदीच्या उपायाने माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. हळदीच्या उपायाने घरात सकारात्मकता येते आणि आपल्या आयुष्याचं सोनं होत जाते. जेव्हा तुम्ही ही हळद त्या मण्यावरती अर्पण कराल, माता लक्ष्मी पण खेचली जाईल आणि भगवान श्री विष्णू पण तुमच्याकडे प्रसन्न होतील. ह्या तीन बोटांच्या चिमटीत थोडी थोडी हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या मण्यावरती किंवा त्या काड्यावर काडीवरती अर्पण करायचे आहे. भगवान श्री विष्णूंचं किंवा माता भगवान श्री विष्णूंचं किंवा कृष्ण भगवानांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली म्हणू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही केला तरीही चालेल. नाहीतर आपल्या गीतेचा अठरावा अध्याय जो नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे किंवा गीतेचा ग्रंथ तुमच्याकडे असेल त्याच्यातही आहे, गीतेचा अठरावा अध्याय म्हटला तरीही चालेल. फक्त हळद अर्पण करत असताना तुम्हाला या मंत्रस्तोत्रांचं पठण करायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर धूप दीप त्या मनाला ओवाळायचं आहे आणि संपूर्ण आजचा आणि उद्याचा दिवस, आज जरी केलं असेल किंवा उद्या जरी तुम्ही ही सेवा केली असेल तरी उद्या रात्रीपर्यंत हा जो मणी किंवा ही जी तुळशीची काडी आहे ती तुम्हाला देवघरातच ठेवून द्यायची आहे. उद्या संध्याकाळी एक सहा साडेसहाच्या दरम्यान तुम्हाला काय करायचे, हा जो मणी किंवा जी तुळशीची काडी आपण तिथे अभिमंत्रित केलेली आहे ती तुम्हाला त्या कापडामध्ये बांधायची आहे. कापडाला एक गाठ मारा, एक दोन गाठी मारा, व्यवस्थित त्याच्यामध्ये ती बांधा.
आणि त्याची छोटीशी पोटली तयार करा. आता तयार झालेली पोटली नेहमीच आपण आपल्यासोबत आपल्याजवळ ठेवून द्यायची. पर्समध्ये ठेवली तरीही चालेल. पतीसाठी हा उपाय केला तर पतीच्या पॉकेटमध्ये किंवा त्याच्या पर्समध्ये ठेवा. मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांच्या पॉकेटमध्ये ठेवा. स्वतःसाठी हा उपाय केला तर तुम्ही तिजोरीमध्ये किंवा आपल्या घरातील कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवा तरीही चालेल. याने नेहमीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची आणि भगवान श्री विष्णूंची, कृष्ण भगवानांची कृपा राहील. घरात नेहमी सकारात्मकता येत राहील. घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच बरकत राहील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे बघा, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आजच्या दिवशी या म या उपायाचं महत्त्व जे आहे ते विशेष आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून करा. ज्यांच्याही आयुष्यामध्ये बरकतच नाही आहे, दारिद्र्य खूप वाढलेलं आहे, गरिबी खूप जास्त आहे, तर त्यांनी ही सेवा आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.